मराठी नववर्षाच्या माझ्या फॅमिलीकडून माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळ सकाळी बघा इथं आत घरामध्ये डाळ शिजत घातली होती गॅसवरती आणि सगळं आवरून वगैरे घरातलं फरशी पुसून देवपूजा वगैरे असं सगळं काही झालं होतं. आणि त्यानंतर बाहेर आलतो ते म्हणजे गुढी उभारण्यासाठी. तर इथं आहोंनी मस्त अशी गुढी उभारून म्हणजे दिली आणि त्यानंतर म्हटले माझा आवरून घेतो तोपर्यंत तू इथं रांगोळी वगैरे काढून घे. तर तेच इथं चाललंय माझं. तर म्हटलं चला पटकन उरकेल अशी रांगोळी झटपट अशी काढूया म्हणून साधी सिंपल अशी इथं रांगोळी काढते. कारण कोणताही सण समारंभ असू द्या तर रांगोळीशिवाय त्या सजावटीला शोभाच येत नाही असं मला वाटतं. तर ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न असतो. तर मला मात्र प्रत्येक सणासुदीला रांगोळी असावीच वाटते, त्याशिवाय छान वाटत नाही. मस्त अशी रांगोळी वगैरे काढून घेतली. त्यानंतर जशी परंपरेनं घरात लहान मोठे पहिल्यापासून जसे पूजा करत आलेत ना त्याच पद्धतीनं मस्त अशी गुढी उभारून पूजा करून घेतली. आणि नंतर जेव्हा पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे करून झाला ना तेव्हा पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे पण दाखवून घेतला गुढीला. जर त्या वर्षी गुढी उभारत असताना आम्ही घरावरती गुढी उभा करतो, पण यावर्षी आम्ही घरावरती गुढी उभा केली नाही. म्हटलं असं दाराच्या समोरच पोर्चमध्ये गुढी उभा करूया, कारण या दिवसात काय होतं की वारं पण बहुत म्हणजे भरपूर सुटतं आणि त्यामुळे गुढी भरपूर हालते. त्यामुळे मग इथंच दारातच मग गुढी उभा करून घेतली.
मोबाईल बाहेर आता आता मोबाईल द्या हो.
काय ग चिंगू,
मग की हो इकडून.
मोहर टाकला नाही काय?
नाही, मोबाईल नाही टाकला.
आता का आता टाकला नाही. असं गुढीकडे पण घे किशो, वर थोडं असं वर पण घ्यायचं किशो व्हिडिओ पण परत घेऊ.
किशोर जरा इकडे सर ग. पप्पा बसा हो.
काय आणायचंय? नाही ती परत नैवेद्याला टाकायला लागतंय ना, पण असू दे तिथं.
पप्पा जरा मागं सरका हो.
किती ओरडते बाहेर यायसाठी.
तिला बाहेर यायचंय किशोर.
पळतीच की पण अगं.
येऊ दे का?
नको ग, पूजा सोडून तिच्याच मागं पळावं लागल. काय ओरडण्यानं काय होतं, दरवाजा उघडली.
तिच्या मागं उभं जरा एक फोटो घेऊ बघ.
नेहमी घराच्या वरती गुढी उभा करतो ना, त्याच्यापेक्षा ना आज दारातच गुढी उभा केलती ना, ती खूप सुंदर वाटत होती. कारण प्रत्येक वेळेस घरात ये जा करत असताना समोर गुढी दिसत होती, त्यामुळं तिच्याकडे बघून आणखीनच छान वाटत होतं.
दीदी पूजा कर. जोडीला हात जोडा.
फोटो घे आमचा असा.
थांब मी जाते खाली.
गुढी दिसती का?
हा.
डोळे दाखवून उभारले.
हा.
गुढी उभा करून झाली, दर्शन घेऊन झालं. मग आमचे दोन फोटोग्राफर आहेत, ते काही फोटो आणि व्हिडिओ काढल्याशिवाय काय आम्हाला सोडेनात, म्हणून इथं मस्त अशा दोन फोटोग्राफर सांगत होते आणि आम्ही दोघं छान छान पोज देऊन फोटो काढत होतो.
दाना ठेवलंच नाही का?
बरं तू ठेव.
पुन्हा काय करायचं असतं?
हळदी कुंकू सगळं, साखरेचा नैवेद्य ठेवायचा, गुळ डाळ गुळ नसते का त्याचा नैवेद्य, उदबत्ती ओवाळायची. पाणी काय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून. येत्या आज आपलं गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात, मराठी नवीन वर्षाची सुरुवात आजपासून होते. आणि येणाऱ्या प्रत्येक सुखाला दुःखाला सामोरं जाण्याचं सामर्थ्य तुम्हाला मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि तुमची सगळी गोड चांगली स्वप्न आहेत ना ती लवकरात लवकर या वर्षात पूर्ण हो. दोन हजार सव्वीस चालू व्हायच्या अगोदर हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर काय काय झालंय स्वयंपाकातलं दाखवते तुम्हाला. आज वाजलेत बरोबर साडेनऊ. दिदोचं माझ्या आता दुसऱ्यांदा झाडून काढायचं चालू झालंय. देवपूजा आज तिने केली, त्यामुळं माझं खूप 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 हलकं झालंय काम. आणि तिने कशी देवपूजा केली ती पण दाखवते. आणि हे बघा केसात फुल सुद्धा आणून माळलंय तिनं आज माझ्या मस्त असं गुलाबाचं. आणि आता करायला लागली होती आमटी, पुरण वगैरे वाटून झाले. झालंय असं की मागच्या चार पाच दिवसाच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की तब्येत ठीक नव्हती, पण मी आता छान ठणठणीत बरी आहे.
आणि त्यामुळं मग थोडंसं व्लॉग मला टाकणं झालं नाही, ते व्लॉग शक्यतो मी पुढं टाकेन आणि आजचा पाडव्याचा व्लॉगच तुम्ही तुमच्यासोबत शेअर करेन, कारण ज्या त्यावेळेस व्लॉग गेलेले चांगले वाटते. सकाळी एकदा झाडून काढलं होतं आणि आता आमटीसाठी इथं मस्त असं पातेलं गरम करायला ठेवलंय, दूध गरम करायला ठेवलंय, गुळवणी करायला ठेवली आणि पुरण सुद्धा मस्त असं झालंय, हा म्हणजे चरका देऊन म्हणजे वाटून पण झाले. हे बघा मस्त असं दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. इथं माझं पुरण वगैरे मस्त असं चरका देऊन म्हणजे वाटून सुद्धा झालं होतं, गुळवणीसुद्धा तयार होतं. दिदोला माझ्या पुरणाची पोळी आणि गुळवणी खूप सारी आवडते. त्याचबरोबर येळवणीच्या आमटीसाठी लागणारं हे वाटणसुद्धा बनवून तयार होतं. आणि आज बघा लेकीने केलेली ही सुंदर अशी देवपूजा आणि मंदिरात मस्त असं हे भगव्या रंगाचं म्हणा किंवा केसरी रंगाचं म्हणू शकता, तर हे चा छान असं हे वेल्वेटचं कापड तुम्हाला अगोदरच्या व्लॉगमध्ये जे दाखवलं होतं ना ते टाकलं होतं आणि समक्ष खूप सुंदर दिसत होतं. व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की जसा कलर आहे तसा सेम टू सेम कलर दिसत नाही. तर इतके छान अशी फुलं वगैरे वेगवेगळी मंदिरात असल्यामुळं ना मंदिर खूप गोड असं दिसत होतं. आणि नेहमी लाल रंगाचं कापड असतं आणि तेच खूप वर्ष झालं वापरत होते, तेच बघून बघून ना म्हणजे बदलून वापरायचे, तोच रंग नेहमी बघून बघून चेंज असं काही वाटत नव्हतं. आणि आज ना हे मंदिरातलं केसरी रंगाचं कापड बघून इतकं सुंदर वाटत होतं. म्हटलं चला पाडव्याच्या नवीन वर्षाच्या निमित्तानं मंदिरात पण हे नवीन कापड टाकूया. चाललोय आता, बाकीच काय मला व्हिडिओ शूट करणं झालं नाही. काय झालं माझे दीर आणि मामा पण आल्यावर शूटिंग घेतली नाही आपण. दीर आणि नंदबाई आलते, परत माझा छोटा भाऊ आलता. त्या गप्पाच्या नादात चप्पल माझी ग खाली आहे का साडी
किती झोपल बघ ताई.
हा ऐक की डोळे दाख की.
आता काढते दादू.
ती मी पण गेली त्याच्यावर टोचवा ब्राऊन कलरची. हा हा तिथंच टोचवा. पहिलं काय झालं खाली लय
आईला कशाला बोलली जवळ?
तेच म्हणलं, तेच बरोबर दिसतं मला.
हा,
दोन लाख
इकडे आणा.
खाली पाहिजे खाली.
फोन केलाय
ते बरोबर आहे ना खून?
हा, ते बरोबर आहे.
फोन बरोबर आहे केलेली.
त्यांचं डोक्यात काय म्हणणं आहे, तुम्ही चाळीस हजाराची खरेदी केली, एक्केचाळीस हजाराची खरेदी केली, बरोबर? एक्केचाळीस हजार झालं का नाही? आपली मॅच्युरिटी कितीची आहे? तेहतीस हजाराची. आपलं पेंडिंग किती हप्ता आहे? ती आठ हप्ता आहे. ते दोन हप्ता भरले की तेहतीस हजाराची मॅच्युरिटी पूर्ण होणार.
डीप ब्रेथ घे, काय नाही होत.
चाळीस हजाराची रक्कम आहे, त्यातून ती चाळीस हजारामधून ती तेहतीस हजार वजा होणार आणि जी खाली जी काय रक्कम आहे ते ह्यांना आपण काय सांगते, आता इथं तीन हजार कॅश आहे आणि बाकीचा कॅश म्हणजे सहा हजार टोटल कॅश द्यायचा.
झाले की आत गेले की.
ते हप्त्यामध्ये चालत नाही ही रक्कम त्यांची, असं त्यांचं म्हणणं. मग तीनशे चाळीस रुपये जाऊ दे, कॅशमध्ये रक्कम घेऊ का आपण?
झालं.
हलू नको, हा, हलू नको.
कुठं उगा हलगडा करत बसतो? हा?
आहे दुखत का जरा दुखते जरा.
तुला मी आधीच सांगतो, उद्या उगाच हलपडा
थांब की, जॉईंट करू दे.
साहेब मारायच्या शिकणार घ्या कॅशमध्ये.
हाय इथं ताई, हाय
तुला करून कुठं जाणार आहे? मला मला मोकळं
झालंय आता, सोडा माझं. पॅक करायला लागले फक्त. डोळा झाकण डोळा काढतील ती. ए, तुला काढायची का?
इथं टोचायचं पण आता पुढच्या वेळेस टोचायचं, आता नाही.
तू चुकी का निकडला का घालू की कानात दीदी सारखं त्या तिकडल्या कानात काय नाही घालू.
परत आल्यावर टोचते आता डबल बाय. टोचायचं बाबा, आता ते तर बरं होऊन जाईल.
तेल वत्यात बाळा.
नका. झालंच नाही डोळे.
बघू,
तीनशे एकोणचाळीस कट तीनशे एकोणचाळीस.
छान दिसतंय आरशात ना.
जास्त चपट झालंय.
होतंय फिरवल्यानंतर परत दाबायचं आपल्या आपण नीट झाल्यानंतर थोडं.